Doctor Sanjay Andhare, M D medicine physician. आपल्याकडं आपण म्हणतो की आपलं बार्शी शहर हे मराठवाड्याचं प्रवेशद्वार आहे आणि बऱ्याचशा वारकरी लोक जे आहेत आषाढी, कार्तिकी आणि पंधरवडी एकादशीला जातात, बार्शीतनं जातात, बार्शीच्या आसपासून जातात. असेच एक वारकरी बोर्डी गावचे चालले होते पंढरपूरला, पंढरपूरच्या एकादशीला, परंतु कुर्डुवाडी त्यांना छातीत दुखल्यानंतर डॉक्टर लकी जोशी सरांच्या हॉस्पिटलमध्ये त्यांना इमर्जन्सी दाखवण्यात आलं, कारण छातीत दुखत होत त्यांच्या आणि निदान झालं की हार्ट अटॅक आहे. त्यांनी त्याच्यावरती उपचार सुरू केला. उपचार केल्यानंतर थोडं स्टेबल त्यांना वाटलं, पण पूर्ण ट्रीटमेंट न करता पूर्ण करता येत नाही, त्यांना अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी अशा गोष्टी लागतात. तर अशा वेळेला त्यांनी सांगितलं की तुम्ही लगेचच ताबडतोब ॲम्ब्युलन्समध्ये घेऊन बार्शीला जावा. आता बरोबरची माणसं जी होती, आत्ताची आत्ता माणसं आहेत तशी नव्हती, ती साधी भोळी गावाकडची वारकरी संप्रदायातली माणसं होती. मग इथं आले, त्यांचं असेसमेंट आम्ही केलं, छाती दुखत होतं थोडंसं, थोडं कमी झालं होतं, थोडीशी बी पी कमी होतं, लघवी कमी होती, पण थोडं स्टेबल झाले होते. परंतु आता असा विषय होता की बाबा आपल्याला अँजिओग्राफी कधी करायची, अँजिओप्लास्टी कधी करायची. तर त्यावेळेला मला बरेचसे फोन आले आणि त्या फोन म्हणून आम्ही थोडं टेन्शनमध्ये आलो. अरे बापरे, म्हटलं आता हे वारकरी व्ही I P patient झालेत आणि वारकरी नेहमीच व्ही I P असतात, कारण हे देवभक्त जो लोक जे आहेत त्यांच्या आशीर्वादाने आपल्याकडं हे काम होतं. आणि आपण बघतो आषाढी कार्तिकीला पाच पाच दहा दहा लाख लोक पंढरपूरला जातात आणि त्यांची सेवा करायचा योग मिळणं ही आपला फार आनंदाची गोष्ट असते. त्यांचं असंच आम्ही क्लिनिकल असेसमेंट केलं आणि आम्ही असं निवेदन केलं की बाबा त्यांना थोडं स्टेबलाइज करू. आम्ही आमच्या टीममध्ये मी, doctor Dinesh Gapal, doctor Pawar madam आणि डॉक्टर विकास खामकर कार्डिओलॉजिस्ट यांना सगळ्यांना बोलवलं आणि त्या सगळ्यांनी बोलवल्यानंतर सगळ्यांची असेसमेंट झालं की आपण आता अगोदर स्टेबलाइज करूयात आणि स्टेबल झाल्यानंतर आपण डिसिजन घेऊयात. तोपर्यंत त्यांच्या गावाकडं म्हणजे बोर्डी गावाकडं, कारण हा फार मोठा एरिया डिस्टन्स आहे, मला वाटतं पाच सहा तासाचा डिस्टन्स आहे अंदाजे, आता आपण गाडीत गेलं तरी सुद्धा. तरी मग मग ते ठरल्यानंतर की बाबा आम्ही त्यांचे बार्शीचे जे आहेत अमोल यादव या डॉ यादव सरांचे चिरंजीव त्यांच्याशी बोललो. यादव सर हे आपल्या बार्शीमध्ये शिवाजी महाविद्यालयाचे प्राध्यापक होते आणि मग त्यांच्याशी बोलल्यानंतर ते बोर्डीकर रामप्रसाद बोर्डीकरांचे जावई आहेत हे आम्हाला कळलं आणि मग त्यांच्याशी बोलणं झालं, त्यांना त्या सिच्युएशनची माहिती दिली. कारण कसं आहे, आजार शेवटी आजार आहे, आजारामध्ये अटॅक हा सगळ्यात वाईट आजार आहे आणि त्यांनी सांगितल्यानंतर तुम्हाला योग्य असेल त्याप्रमाणे सगळं करा. त्या गावातले जे काही कन्सर्न लोक आहेत, बोर्डीकर मॅडमच्या काही लिहिलेले लोक आहेत, त्यांनी माझं बोलणं झालं आणि त्यांनी सगळ्यांनी कन्सेंट दिलं, तुम्हाला जे बेस्ट पॉसिबल आहे ते करा. आणि जेव्हा आम्हाला असा कन्सेंट मिळतो तेव्हा आम्हाला नेहमीच आनंद असतो की बाबा आपल्याला आता हे पेशंटला काही करून चांगल्यात चांगल्या ट्रीटमेंट देऊन रिकवर करायचे, तर त्या पेशंटच्या शरीराने पण साथ दिली पाहिजे. तर ओव्हरनाईट आम्ही ते सगळं ट्रीटमेंट दिली. सकाळी पेशंट आम्हाला स्टेबल वाटला, थोडं बीपी कमी होतं, लघवी मात्र भरपूर होत होती. मग अशा ठरवलं की आता आपण सकाळी अँजिओग्राफी करूयात. साडेआठ नऊला अँजिओग्राफी करायचं ठरवलं. नऊ वाजता अँजिओग्राफी सुरू झाली, साडेनऊ वाजता अँजिओप्लास्टी पूर्ण झाली. एक हृदयाच्या रक्तवाहिनीमध्ये दोन ब्लॉक होते, एक ब्लॉक ज्याच्यामुळे अटॅक आला होता, ती रक्तवाहिनी नऊ पंच्याण्णव टक्क्याच्या आसपास ब्लॉक होती. ती रक्तवाहिनी स्टेंट टाकून ओपन केली. पंचेचाळीस टक्क्याचा ब्लॉक आता काही कन्सर्न नव्हता आणि पेशंटला दोन ब्लॉक टाकायचं म्हणजे एक तासभर वेळ आणि त्यात मग ती बाकीचे औषध देणं हे थोडंसं क्लम क्लमजी असतं, आमच्या सायंटिफिक दृष्टी कॉम्प्लिकेटेड होऊ शकतं. तर आपल्या जे मुख्य रक्तवाहिनी ज्याच्यामुळे अटॅक आला तो ओपन केली आणि नंतर दिवसभर ऑब्झर्व केलं. आणि आज गुरुवार आहे, आज होळीचा दिवस आहे. आज त्यांना आम्हाला असं वाटलं की सगळ्या पॅरामीटर्स त्यांचे जे आहेत, ई सी जी असेल, त्यांच्या छातीत दुखणं असेल, बी पी असेल, लघवी असेल, पोटाचा त्रास असेल, हे सगळ्या गोष्टी स्टेबल झाल्यात. आणि एक वारकरी माणूस जो पंढरीच्या वारीला नेहमी येतो तो वारकरी आपल्याला वाचण्याचं त्याचं म्हणजे आम्ही त्या का कारणीभूत ठरलो, त्याचा आम्हाला आनंद झाला. आणि सगळ्यांशी आपल्या म्हणजे आपला महाराष्ट्र फार मोठा राज्य आहे आणि त्या ह्याच्यामधले जे लोक तिकडनं इकडं आले आणि पूर्वी पण असं घडलेलं आहे की जे वारकरी लोक आहेत ते वारकरी लोक येतात आणि आल्यानंतर त्यांना आपण ट्रीटमेंट देतो आणि ट्रीटमेंट दिल्यानंतर ते रिकवर होतात आणि त्यानंतर जो आनंद मिळतो तो आनंद आपल्याला काम करण्यासाठी स्फूर्ती देतो. हा आनंद सुद्धा आम्हाला आज स्फूर्ती देण्यासाठी कारणीभूत ठरला आणि म्हणून आपण आपल्या बार्शीकरांशी हे सगळं आम्ही शेअर करत आहोत. धन्यवाद, thank you.